SATYAMARATHI news live.
नमस्कार, मी नरेंद्र बाबाराव गायकवाड. पहिल्या प्रथम बळीरामपूर सर्कलमधील सर्व जनतेस दीपावलीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेला मी असं नम्र आवाहन करतो की आता जिल्हा परिषद ही बळीरामपूर सर्कल अनुसूचित जाती सर्वसाधारण सुटलेला आहे आणि मी महायुतीकडून इच्छुक उमेदवार आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा.
तुम्ही 2007 मध्ये पण बळीरामपूर सर्कलमधून उभारला होता. तुम्ही काय 200 मतांचा पराभव झाला होता, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हो, बरोबर आहे. मी 2007ला बळीरामपूरमधून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार होतो. त्या काळामध्ये माझा 200 मतांना पराभव झाला होता. त्यावेळेस नौखा मी उमेदवार होतो. आता गेली 17-18 वर्षापासून मी समाजकारणात, राजकारणात आहे. लोहा पंचायत समितीला मी उपसभापती म्हणून 2.5 वर्ष ओपनवर काम केलं. आदरणीय नांदेड जिल्ह्याचे लोकनेते माननीय प्रतापराव चिखलीकर साहेब यांनी मला संधी दिली. या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार म्हणजे आनंदराव बोंढारकर साहेब, विधान परिषदेचे सन्माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी मला यावेळेस जर बळीरामपूर सर्कलमधून जर यावेळेस जर संधी दिली तर निश्चितच मी या ठिकाणी जनतेची सेवा करणार आहे. माझी स्वतःची एक ऑटो संघटना आणि टॅक्सी संघटना असल्यामुळं, मी त्या संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळं या मतदारसंघामध्ये अनेक माझ्या संघटनेचे <clears throat> कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत आणि मी लोकल माझं सगळं बालपण या बळीरामपूर मतदारसंघात गेले, बळीरामपूरमध्ये गेलेलं आहे. त्यामुळे माझे सगळे नातेवाईक होते, मित्रमंडळी आणि पक्षाचे लोक आहेत. त्यामुळे निश्चितच यावेळेस जनतेने मला यावेळेस आशीर्वाद द्यावा आणि आपले जे कोणते कामं असतील आणि मी एक नवयुवक कार्य आपल्या सगळ्याचा कार्यकर्ता आहे. आपलं कधी जरी कोणतं जरी काम करतो, मी रात्री अर्ध्या रात्री 12 वाजता आपलं काम करण्याचा या ठिकाणी माझा उद्देश राहणार आहे. आजपर्यंत मी कामं करत आलो आणि याच्यानंतर आपण आशीर्वाद दिल्यानंतर मी कामं करत राहील.
यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये आपण
उमेदवार आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना शिंदे गट असेल, याची आता युती मी महायुतीचा उमेदवार म्हणून फिरत आहे मी. आणि जवळपास माझं मतदारसंघामध्ये एक दौरा जवळपास पूर्ण मी केलेला आहे आणि प्रत्येक मायबाप जनतेच्या जाऊन मी सर्वांच्या आशीर्वाद गाठीभेटी घेतलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये कॉर्नर सभा वगैरे आयोजित केली, तिथे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, चेअरमन वगैरे जे जे काही आणि माझ्या संघटनेचे जे जे काही माझ्या मित्रमंडळी प्रेम करणार होते या सर्वांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय, बाबा तुम्ही माहिती जर आलात तर 100% तुम्हाला आम्ही निवडून आणू असं लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
आपण एक लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात, तर आपल्याला चिखलीकर साहेबांकडून नेमका सपोर्ट मिळणार आहे?
हो ना, आता चिखलीकर साहेबांनी मला कामाला लागल्यामुळे मी या ठिकाणी आलो. चिखलीकर साहेबांना सांगितल्यामुळे इथं आलो आणि पुन्हा या मतदारसंघाचे आदरणीय लोकप्रिय आमदार बोंढारकर साहेब असतील, आदरणीय माजी आमदार मोहनाना हंबर्डे असतील, मी यायला जाऊन यायला बोलून आशीर्वाद घेऊन मी माझ्या कामाला लागलेला आहे. जवळपास माझा एक दौरा मतदारसंघाचा पूर्ण झालेला आहे आणि इथल्या टोटल माहितीच्या नेत्याचा मला या ठिकाणी आशीर्वाद आहे.